चला, पाळणा बघा. हे बघा, शेतीची सगळी सामान आहे सगळं बघा. आणि फुल गर्दी अशी बघा. हा पावडा बघा, 250 रुपयाला आहे बघा. ए थांब रे. उखल्या बघा किती मोठ्या मोठ्या आहेत मार्केटला. हे बघा मामा, कशी मोठी आहे? 7,000ची आहे बघा. मस्त मस्त टोपल्या पण आहेत बघा. झाले बघ, मच्छीचे झाले. वजन वाटते. केवढ्याला आहे छोटे? तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे संडे आणि आज तुम्हाला घेऊन जाणार आहे म्हसाच्या जत्रेत. तर कंटिन्यू ना आजचा ब्लॉग म्हसा यात्रा. तर चला आता मी निघाले बघा, आता रिक्षा बाहेर येणार आहे. तर तुम्ही लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा आपल्या म्हसा यात्राचा. चला तर चला मंडळी, आता फायनली पोहोचलो आपण जत्रेत. तर आता स्टार्ट झाली आहे इथून बघा. शेंगा उकडायला आलेल्या आहेत मस्त. पाट वगैरे सगळं. टोपले आल्यात बघा. कशी टोपली? 150 रुपयाला बघा टोपली. मस्त आहे. जाम गर्दी आहे बघा. चला पुढे जाऊ. 1000 रुपयाचा एक बघा, मस्त परत आहे 1000 रुपये. आणि ते साईडचे 1200चे आहे बघा. काय एवढ्याला? 160 रुपये आहे बघा. मस्त मजबूत आहे, तुटत नाही का अजिबात? जाम भारी भारी आहेत बघा. खूप सारे व्हेरायटी आहे आणि इथे सर्व आहे. चला पुढे जाऊ अजून. पाक बघा, मस्त मस्त पकडायचं आहे जाला. केवढ्याला आहे? केवढ्याला आहे? 2000 रुपयाचा आहे. हा 900 रुपयाला आहे बघा. मस्त मस्त. आणि हा सगळे मच्छी पकडायचे आहेत ना? हे बघा, मस्त मस्त मच्छी पकडायचे जाल आले आहेत. जाम गर्दी आहे आज बघा. उखळी बघा मस्त आहे. कशी मावशी ही? 3000 रुपयाची. कमी किती? कमी होऊन किती तरी? 2500ला आहे बघा. मस्त उखळी आलेले आहेत. आणि मावशी कुठून आला मावशी तुम्ही? कुठं आला? तिकडं आहे का बघा, कळंबला. तर चला आता खाली टिकून राहील बघ बघा. छान आहे, मस्त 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 ब्लँकेट. कसं मामा? हजार का? 1000 का तीन आहे बघा. मस्त मस्त आहेत. या साईडला पण आहे बघा. चला पुढे जाऊ अजून बघत बघत. 150 रुपयाला बघा. आणि मोठी वाली 220 बघा. आणि जाम गर्दी आहे अशी पूर्ण बघा.
चुली बघा, किती मस्त मस्त चुली आहेत. मस्त मस्त आहे बघा. तवा बघा चांगलं हो. हे बघा मावशी, कशी चूल आहे? चूल केवढ्याला आहे? 650 रुपयाला आहे बघा चूल. मस्त चूल आहे बघा आणि पुढे भरलेलं आहे पूर्ण. हे बघा, मस्त मस्त आहे. हा पावडा बघा, 250 रुपयाला आहे बघा. ए थांब रे. उखल्या बघा किती मोठ्या मोठ्या आहेत मार्केटला. हे बघा मामा, कशी आहे मोठी आहे? 7000ची आहे बघा. मस्त मस्त टोपल्या पण आहेत बघा. काय टोपल्यांचं प्राइस आहे सांगता का? टोपलीचं प्राइस काय? ही केवढ्याला? मोठी टोपली 250 आणि छोटीवाली केवढ्याला? 200ला आहे का? मस्त बघा, भारी भारी टोपले आहेत, जाम मोठे मोठे आहेत. चला पुढं बघा, ही 300 रुपये जोडी आणि 120 रुपयाला एक. 120 रुपयाला एक. मस्त मस्त टोपल्या आहेत बघा मामाकडे. मामा टोपल्या विकते. मामा, कुठून आले तुम्ही? डोकावला. कुठं आला? हे बघा, मस्त टोपल्या आणल्यात मामानी.
प्रत्येकाच्या माणसाच्या हातात उमराचे उमराचे कोणलाही दाखवा, उमराची नसेल ना तर फुकट देईल आपण. 200 रुपये भांडून घ्यायचे, पण
तर उमराची उखल आहे बघा, मजबूत एकदम उमराची आणि बनवलेली आहे.
आपण लग्नासाठी आपण घरी नेते लग्न.
इथं पायली आहे बघा, मी घेतल्या दोन पाव पाव किलो. पाव पाव किलोचं माप घेतला मी. पायली 30-30 रुपयाला. चला.
म्हणजे घरी जाऊन लागायची नाही.
आता मी सुऱ्या घेतल्या बघा दोन.
लागेल ना?
100ला दोन सुऱ्या घेतल्या बघा.
पैसे दिले का?
नाही देते. झाले बघ, मच्छीचे झाले. वजन वाटते. केवढ्याला आहे छोटे?
ह्यो आहे 650ला, ह्यो 400ला.
हा 400ला आहे बघा.
ह्यो 800 रुपयाला.
800 रुपयाला आहे बघा.
ह्यो अख्खा आहे.
कुठून आले ताई तुम्ही?
किनवली.
किनवली. कुठं आला गाव?
शहापूर जवळ.
शहापूर जवळ आहे बघा. मस्त मस्त आहेत आणि आमची माणसं तिकडे हे बघा, बैलाचे पट्टे पण किती मस्त मस्त आलेले आहेत बघा. पूर्ण सगळं भेटतं इथे बघा. आणि इथं हार पण विक्रीला आहेत. चला तर आता संध्याकाळचे वाजले आहेत 6 आणि खूप गर्दी झालेली आहे. तर चला आता मंदिराकडे जाऊया आपण. चला. हे बघा, 1500 रुपयाला आहे. सारी पाट आहेत बघा. कसे आहेत ते छोटेवाले? कसे आहेत हे छोटे?
ते 1500.
1500. आणि हा पण 1500 बोलले. त्याचं वेगळं वाटतं ना? दुकान वेगवेगळं आहे असं आहे का?
खूप खूप अशा बाजार भरलेला आहे आणि गर्दी बघा किती आहे बघा. पूर्ण अशी गर्दी आहे बघा, फुल गर्दी आहे. हे बघा. हे बघा. सगळ्यांची खरेदी बघा किती झालेली आहे. सगळ्यांनी डोक्यावर घेतले. आम्ही अजून काहीच खरेदी केली नाही. आम्ही आता पहिलं दर्शन बघतो, भेटताव का, त्याच्यानंतर खरेदी करू. चला जाऊया अजून पुढं मंदिराजवळ. बघा कसं फिरते चक्र. हा बघा. बघा. पाळणा बघा. जाम गर्दी आहे, जाम म्हणजे जामच. संडे आज बघा फुल हाऊस. हे बघा.
पब्लिक भरपूर आहे.
कुठून आले तुम्ही? कुठून आले? वाशिमवरनं. हे बाबा बघा वाशिमवरून आले आणि बघा खूप गर्दी आहे संडे आज. तर चला. हे बघा भारी. आता आपण पोहोचलो मंदिराकडे. चला. आता आम्ही मंदिराजवळ आलो बघा, गर्दी किती आहे. आम्ही आता लाईनीला चाललो बघा. हा जे एक हे बघा ताई बेल घेते आता. आता आम्ही लाईनीला चाललो बघा. आता गर्दी कमी आहे. चला जाऊया पटापट, दर्शन घेऊया आपल्या देवाचा. चला आता आम्ही लाईनीला बघा. ही पोरगी काय ही बघा काय बनली, देवी बनली वाटते ना. हे बघा, हे बघा, हे बघा हनुमान बनले. झोप आले वाटते तिला. बघा गदा बिदा घेतल्या हातात. एक खूप अशी लाईन पण आहे, एवढी लाईन लागली बघा. लाईनीला आम्ही दर्शनाला. चला. ए झोप आली तिला, ती बघ शिंका देते बघ. थंडी लागते वाटते ना. काय बनलेस तू? तर आम्ही फायनली आता दर्शनाला वरती आहे, लाईनीला आहे बघा. खाली किती हे बघा किती लाईन आहे. आता पूर्ण वरती फायनल आता दर्शन घेऊया. मंदिरात एंट्री होते आणि हे बघा किती गर्दी आहे इथे बघा. हे बघा हे पूर्ण गर्दी.
हे बघा.
आपलं लक्ष आहे, त्यांचं लक्ष देणार.
हे बघा. हे बघा, पाळणं पण बघा किती, बघा किती गर्दी आहे, बापरे. हे बघा, पाळणा बघा. आणि होय बघा आमचे मिस्टर. हो बघा इकडं फायनली मंदिराजवळ पोहोचलेले आहेत. आता दर्शन घेतील मस्त. चला जाऊया मस्तच, आता आम्ही दर्शन घेणार आहोत. आणि काय भारी व्ह्यू आहे बघा इथून, खतरनाक. आता मंदिरात पोहोचले बघा लाईनीला. इथे ताई बघा. चला आतमध्ये मंदिरात जाऊया आपण. आता इथे बघा मिठाई घेते. काय याला काय बोलतात भाऊ?
जांभूळ.
जांभूळ. आणि ह्याला?
हातोली.
तोळी. ही कशी भाव आहे? आ, 70 रुपये. तर मी हे घेतले दोन पाव किलो बनवतात बघा. हे बघा, काय काय बनवतात या? जांभूळ आहे बघा, गरम गरम बनवतात. या साईडला पण, इथं पण सर्व बनवतात बघा एक साथ. जांभूळ बनवतात, मिठाई. कुठून आले तुम्ही? इथलेच आहेत? सासना. कुठं आला सासना? हा, म्हशाच्या पुढं आहे का? बघा मस्त मस्त बघा, भारी आहे. आणि मी घेतलं हे जांभूळ बोलतात त्याला. चला इथं बसले बघा. हे बघा मस्त घेतली मी. चला मावशी, कसे? 700 रुपयाला बघा. कोंबड्या आहेत ना? एक एक 600ला. हे बघा मासे बी नाहीत बघा, कोंबडे विकायला मासे पण भरले बघा. चला पुढे जाऊ. हे बघा नेटचे आहेत मस्त बघा वेली. हे बघा मस्त मस्त आहेत. तर मंडळी आता 7 वाजत आणि आज आम्ही म्हसाच्या या यात्रामध्ये जाऊ. 7 वाजल्यात संध्याकाळचे आणि आम्ही भेल खातोय बघा. भाऊनी भेल आणले खायला आहे बघा. आणि खूप सारी गर्दी पण आहे बघा पूर्ण. हा. आणि हे बघा या साईडला पण खूप गर्दी आहे बघा. जास्त काय व्हिडिओ मध्ये दाखवायला भेटलं, खूप गर्दी होती. चला निघूया आता. प्लेटी बिन बघा किती भारी भारी आले, मस्त भारी भारी. हे बघा मस्त मस्त प्लेटी आले नवीन नवीन बघा.
चलो, कितने साल का है? हाँ, जल्दी पूछो। 15 साल का। आयुष नाम, 15 साल का लड़का है। अगर जिस भाई साहब को मिला हो, वो मारुति कार सर्विस के पास पहुंचा दे, उसका भाई खोज रहा है। हाँ, जल्दी चला।
आल्या पायपुशे बघायला. बघा किती पायपुशे आहे तिथं. हे बघा, केवढ्याला पायपुशा? किती? हा? 300 रुपये जोडी आहे बघा पायपुशा. तर चला, खूप उशीर झाला आणि मोठा असा पाळणा बघा, आकाश पाळणा बघा. तर खूप रात्र झाली. चला, फटाफट निघता होते इथून. चला. आणि मूर्त्या पण बघा मस्त मस्त आले देवाच्या, विठोबाच्या. चला, आता रात्र झाली ना, काय दिसत नाही. काय पाहिजे तुला? हा बघा, विठोबा पाहिजे याला बघा. तर चला मंडळी, आता म्हसाच्या जत्रेमध्ये आम्हाला 8 वाजले रात्रीचे. तर चला, मस्त बैलजोडी हे बघा, मस्त मस्त आहेत बघा, मस्त मस्त मूर्ती आहेत आणि बघा भारी भारी. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मी आता इथेच संपवते, आपली म्हसा यात्रा. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जो पण नवीन आता रात्रीचे वाजले 8, बघा किती गर्दी आहे. आणि चला, आता मी माझा ब्लॉग आता इथेच संपवते यात्रेमध्ये. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. चला बाय. नक्की कमेंट कसा वाटला ब्लॉग.